नमस्कार, मी Vrushali Patil morning prime time मध्ये आपलं स्वागत करते आणि माझ्यासोबत आहे
आणि मी स्नेहिल. वृषाली, बातमीपत्राच्या सुरुवातीला प्रेक्षकांना देखील आनंद होईल अशीच बातमी आहे, कारण देशाच्या गद्दारांना धडा शिकवणारी असा निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलेला आहे आणि तीच बातमी आपण पहिल्यांदा पाहणार आहोत.
कारण आज नीरव मोदी यांचा बंगला पाडण्यात येणार आहे.
अगदी पंजाब बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी आहे नीरव मोदी आणि त्याच्या बंगल्यावर आता सीआरझेड अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे.
नियंत्रित स्फोटाने हा बंगला जो आहे तो पाडण्यात येणार आहे आणि दगडी बांधकाम असल्याने हा बंगला पाडण्याचे अगोदर प्रयत्न झाले होते, पण ते सर्व प्रयत्न अयशस्वी ठरले होते.
आणि यानंतर आज हा बंगला जो आहे तो पाडण्यात येणार आहे. दहा वाजता हा बंगला पाडकामाला सुरुवात होईल. या ठिकाणी कर्जबुडवे आहे नीरव मोदी आणि त्याचा अलिबागमधील हा बंगला आता Dynamite नं उद्ध्वस्त करण्यात येणार आहे. तर राहुल झोरी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. राहुल, आपण बघतोय की अलिबाग मधला हा बंगला जो आहे तो Dynamite नं उडवण्यात येतोय. मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिलीच अशी घटना असावी की Dynamite चा वापर एखाद्या खाजगी बंगल्याला उडवण्यासाठी करण्यात येतोय. नीरव मोदीसाठी हा एक धडा असेल असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये.
अगदी बरोबर आहे. खरं तर केवळ नीरव मोदीच नाही तर अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी आपली घरं बांधलेली आहेत त्या प्रत्येकांसाठीच असा धडा म्हणता येईल. सीआरझेड अंतर्गत ही कारवाई होते. एकंदरीत बघितलं तर ज्या पद्धतीचं हे बंगल्याचं स्ट्रक्चर होतं, प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रिटीकरण या बंगल्याचं झालं होतं. अनेकदा प्रयत्न करून देखील कुठलीही भिंत हलवण्यास शक्य नव्हतं. मात्र एकंदरीत आता भाभा अनुसंधान केंद्राची मदत घेऊन या डिटोनेटर्सचा वापर करत प्रॉपर हा बंगला पूर्णपणे ब्लास्टनं उडवण्यात येणार आहे. अतिशय असा अलिशान असा हा बंगला होता. आपल्याला माहिती आहे की जवळपास शंभर मीटर अंतरावर, समुद्रापासून अगदी शंभर मीटर अंतरावर हा बंगला होता आणि कोट्यावधी रुपये खर्च करून अतिशय अलिशान अशा महत् महागड्या वस्तू देखील या बंगल्यात होत्या. आपल्याला माहिती आहे की ईडीने ज्यावेळी कारवाई केली होती त्यावेळेस कोट्यवधी रुपयाचे अनेक वस्तू या देखील सापडल्या होत्या. इतकंच नाही, बंगल्यावर तर कारवाई होतेच होते, पण ज्या घरामध्ये ज्या वस्तू सापडल्या होत्या त्या प्रत्येकाचा आता लिलाव केला जाईल आणि त्यानंतर नीरव मोदीचा हा बंगला पूर्णपणे या ठिकाणाहून ब्लास्ट करण्यात येईल.
अगदी धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर वृषाली, आपण बघितलेलं आहे खरं तर अशा गद्दारांना ज्यांनी कर्ज बुडवलंय, लोकांचे पैसे घेऊन पळून गेलेत, त्यांना अशीच अद्दल घडवणं फार गरजेचं आहे. आणि आज Dynamite चा वापर करून हा बंगला जो आहे तो उडवण्यात येणार आहे. दहा वाजता खरं तर या ठिकाणी या पाडकामाला सुरुवात होईल आणि आज मात्र हा पूर्णपणे बंगला जो आहे तो नेस्तानाबूत करता येईल.
दृश्य आपण पाहतोय, हा बंगला पाडण्याचे स्नेहिल खरं तर आधीही प्रयत्न केले गेले होते, परंतु सर्व प्रयत्न जे आहेत ते अयशस्वी ठरले होते. त्यामुळे हे आता मोठं आणि टोकाचं पाऊल जे आहे ते उचललं गेलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टीव्ही नाईन मराठी.